Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
खोटे स्वप्न दाखवून सत्ता मिळवली असे मत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले. अंकलखोप येथे काँग्रेस पक्षाचा पक्षप्रवेश व कार्यकर्ता मेळावा उत्साहात. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यापासून खोटे बोलत आहेत. युवकांना नोकऱ्या देतो, महागाई कमी करतो असे खोटे स्वप्न दाखवून सत्ता मिळवली असे मत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी व्यक्त केले. अंकलखोप येथे काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा व पक्षप्रवेश कार्यक्रम प्रसंगी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार मोहनराव कदम होते. यावेळी अंकलखोपचे सरपंच राजेश्वरी सावंत यांनी कार्यकर्त्यांसह काँग्रेसमध्ये प्रवेश केला. ज्येष्ठ नेते माजी आमदार मोहनराव कदम, आमदार विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील, जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड, पृथ्वीराज पाटील, डॉक्टर जितेश कदम, वैभव पुदाले, बाळासाहेब पवार, अंकलखोप येथील प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पलूस तालुका काँग्रेस कमिटीतर्फे आयोजित पक्षप्रवेश व कार्यकर्ता मेळाव्यात महायुती व इतर संघटनातील अंकलखोप, खंडोबाचीवाडी, आमणापूर, संतगाव येथील अनेक पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांसह आमचे नेते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या प्रमुख उपस्थितीत व माजी आमदार मोहनराव कदम यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी पलूस तालुक्यातील नागरिक, महिला व काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रधानमंत्री झाल्यापासून आपण पाहिलं असेल की एकदा तरी खरं बोललेले. शेतकऱ्याला सांगतील की मी तुमच्या शेतीच्या मालाला दीडपट भाव देईल, नाही देणार. दोन कोटी युवकांना नोकऱ्या देऊ, जे आहेत तेही काढून टाकू, महागाई कमी करू. त्यांच्या या दहा वर्षात महागाईचा उच्चांक झाला, गरिबाला संपवून टाकू. शेतकरी तुमच्या भागात थोडं ऊसामुळे मजबूत आहे, पण बाकी ठिकाणी देशामध्ये सगळा शेतकरी उद्ध्वस्त करण्याचं काम या नरेंद्र मोदीच्या आणि भाजपच्या सरकारने केलेलं आहे. महाराष्ट्रातल्या सरकारचा आपण अभ्यास केला तर आपलं हे सरकार खोक्याचं जे आलं महाराष्ट्रात ते गुजरात धार्जनी आलं. जेवढं काही गुजरातला महाराष्ट्राचं लुटून देता येईल तो प्रयत्न त्या लोकांनी केला. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आठ महिन्यामध्ये पडत असेल, आमच्या दैवताचा अवमान होत असेल, चौतीस कोटी रुपयाची ती प्रतिमा होती, त्याच्यावर मुश्किलनं एक सव्वा कोटी रुपये खर्च केला असेल. म्हणजे एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांची जय करायची आणि एकीकडे त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान.
पाठीशी उभं राहिलेलं गाव आहे आणि आता खरं पाहिलं तर माझ्या पाठीशी उभं राहिलेलं गाव आहे. मी बेबीताईंना सांगू इच्छितो, ताई तुमचं निश्चितपणे तुमचा सन्मान आदराने या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, कदम कुटुंबाच्या माध्यमातून वागणूक दिलीच जाईल. परंतु जुन्या लोकांनाही मला सांगायचंय की ज्या जुनी माणसं किंवा नवी माणसं आपल्याकडे येतात, कधी तुम्ही तुम्ही सुद्धा कधी या ठिकाणी गैरसमज करायचा नाही. जुन्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना तेवढाच आयुष्यभर मान सन्मान देण्याचं काम हे आमच्या कुटुंब कुटुंबाकडनं सुद्धा केलं जाईल, हा विश्वास आपल्या निमित्ताने या ठिकाणी देतो. खरं आज मला नानाभाऊ नुकतीच पार पडलेली एक घटना सांगायची. आज खंडोबाच्या वाडीतले सरपंच आणि त्यांचे सर्व सदस्य या ठिकाणी आले. परवा एक इतकं इतकी चुकीची घटना घडली. एक कुणाच्या तरी कार्यकर्त्याच्या घरी जेवण ठेवलं भाजपच्या काही नेत्यांनी. जेवणाच्या निमित्ताने तिथले आमचे सगळे लोक त्यांना बोलवून घेतलं, सांगितलं जेवण आहे. आता जेवण आहे म्हणून सगळी गेली आणि गेल्यानंतर पटकन भाजपचा त्यांनी पटका काढला आणि सगळ्यांच्या गळ्यात टाकला. आमच्या लोकांनाही काही.